मित्रांनो, गेल्या काही काळापासून चर्चेत असलेले संतोष देशमुख हत्या प्रकरण आता कोर्टात चालू आहे. या प्रकरणात उज्ज्वल निकम यांनी कालच्या सुनावणीत संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रमाचा तपशील न्यायालयासमोर मांडला. यावेळी त्यांनी महत्त्वाचे पुरावे कोर्टात सादर केले. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या खटल्याच्या बुधवारी पार पडलेल्या सुनावणीनंतर एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराड गँगच्या तीन जणांनी संतोष देशमुख यांची हत्या आपणच केल्याची कबुली पोलिसांसमोर दिली आहे. त्यामुळे बीडचा आका म्हणून कुख्यात झालेल्या वाल्मिक कराड याचा पाया आणखी खोलात गेल्याची चर्चा रंगली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी पोलीस चौकशी दरम्यान आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड असलेल्या सुदर्शन घुले यांनी पोलिसांना हत्येमागील कारण आणि घटनाक्रम सांगितल्याचे समजते. सुदर्शन घुले सुरुवातीला या हत्या प्रकरणात आपला सहभाग असल्याचे नाकारत होता. मात्र पोलिसांनी त्याला आवादा कंपनीच्या मॅनेजरकडून खंडणी मागण्याचा व्हिडिओ दाखवल्यानंतर तो पोपटासारखा बोलायला लागला. सुदर्शन घुले याने होय, आम्ही संतोष देशमुख याचे अपहरण करून त्याचा खून केला अशी कबुली त्याने पोलिसांना दिली. आवादा कंपनीच्या आवारात संतोष देशमुख याने आम्हाला मारहाण केली. त्या दिवशी आमच्या मित्राचा वाढदिवस होता, तेव्हा संतोष देशमुखने आम्हाला मारले. यानंतर या मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून संतोष देशमुख याने आम्हाला आव्हान दिले होते. याचा राग आमच्या मनात होता. तसेच आवादा कंपनीकडून खंडणी मिळण्यात संतोष देशमुख याचा अडथळा होता. त्यामुळे आम्ही एकोणतीस डिसेंबरला विष्णू चाटेच्या कार्यालयात एक बैठक घेतली. त्यानंतर नांदूर फाट्याजवळील तिरंगा हॉटेलमध्येही विष्णू चाटे याच्यासोबत बैठक झाल्याची कबुली सुदर्शन घुले याने दिली. तर आरोपी महेश केदार याने संतोष देशमुखांची हत्या करताना आपण व्हिडिओ शूट केल्याची कबुली पोलिसांना दिली. तर जयराम चाटे यानेही त्याच्या विरोधातील सर्व आरोप मान्य केले आहेत. त्यामुळे आता या सगळ्यांचा आका असलेल्या वाल्मिक कराडचा पाया आणखी खोलात रुतल्याचा दिसत आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या खटल्यात ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी बुधवारी पहिल्यांदा युक्तिवाद केला. यावेळी उज्ज्वल निकम यांनी एक महत्त्वाचा पुरावा न्यायालयासमोर दिलाय. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळे याने वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे याला तीन वेळा फोन केले होते. याचा C D R report Ujjwal Nikam यांनी न्यायालयासमोर मांडला आहे. पोलिसांच्या आरोपपत्रात याचा उल्लेख नव्हता. त्यामुळे उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात सादर केलेला सी डी आर रिपोर्ट या प्रकरणातील गेम चेंजर पुरावा मानला जाऊ लागला. सी डी आरचा महत्त्वाचा मुद्दा हा आरोपपत्रापेक्षा वेगळा आहे, ज्यामध्ये म्हटले आहे की कृष्णा आंधळे याने फरार असताना त्याने विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडला तीन वेळा फोन केला होता, अशी माहिती सी डी आरमधून समोर आली आहे.
हा महत्त्वाचा पुरावा मानला जात आहे. या सी डी आर रिपोर्टमुळे वाल्मिक कराड याचे संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी असलेले थेट कनेक्शन समोर आले आहे. त्यामुळे वाल्मिक कराड याच्या अडचणी मोठी वाढ झाल्याने मानले जात आहे. या प्रकरणात विशेष सहकारी वकील उज्ज्वल निकम यांनी देशमुख कुटुंबियांचे वकीलपत्र न्यायालयासमोर सादर केले. त्यानंतर उज्ज्वल निकम यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रमाचा तपशील न्यायालयासमोर मांडलाय. यावेळी उज्ज्वल निकम यांनी देशमुख यांच्या हत्येत वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांची असलेली भूमिका अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी यावेळी हा खटला आरोप निश्चितीसाठी तयार केलेला असल्याचे सांगितले. मात्र वाल्मिक कराड यांच्या वकिलांनी त्याला विरोध केला. बारा मार्च रोजी केस न्यायालयात सुनावणी दरम्यान आरोपीच्या वकिलाने चार्जशीटमधील गोपनीय जबाब आणि कागदपत्र मागितली होती. आज सुनावणी दरम्यान आरोपीच्या वकिलांकडून पुन्हा गोपनीय डॉक्युमेंट आणि चार्जशीटमधील जबाबाची मागणी करण्यात आली. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी त्यांच्या जवळील केस संदर्भातील डॉक्युमेंट केले न्यायालयासमोर सादर पण केले. सुनावणीसाठी आरोपीचे वकील विकास खाडे, राहुल मुंडे, आनंद तिडके न्यायालयात हजर होते. सरकारी वकिलांनी सकाळी घटना सांगितली, पण अद्याप आम्हाला आम्ही जी मागणी केलेली माहिती मिळालेली नाही. ही माहिती मिळवणे आमचा अधिकार आहे. सरकारी वकिलांनी घटनेचा संदर्भ सांगत असताना सी डी आर आणि मोबाईल टॉवर लोकेशनची माहिती दिली आहे. त्याची माहिती अद्याप उपलब्ध झालेली नाही. ती आधीच आम्हाला द्यावी, त्यानंतरच ही केस चार्ज फ्रेम करावी अशी मागणी आरोपीच्या वकिलांनी केली आहे. या आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story मराठी. नमस्कार.